शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांचा वाढदिवस वेंगुर्ले इथं आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजू परब यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. शिवसेना जिल्हा समन्वयक आणि आमदार दीपक केसरकर यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख असलेले सचिन वालावलकर यांचा वाढदिवस वेंगुर्ला येथील स्वामिनी मंगल कार्यालयात पार पडला. आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजू परब यांच्यासहित विविध मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर आणि मित्रमंडळींच्या वतीनं त्यांना पुष्पहार घालून आणि ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सचिन वालावलकर यांना शुभेच्छा दिल्या.
मी प्रवेश केल्यानंतर सचिनजी आणि माझी पहिली ओळख झाली. कुठचंही काम असू दे प्रशासकीय, त्यांना फोन केला म्हणजे ते काम होणार अशी आता माझी खात्री झालेली आहे. जी जी मी त्यांना कामं सांगितली, मग ती विकासात्मक असू दे नाहीतर कोणतीही असू दे, ते त्यांनी कुठचंही काम आजपर्यंत माझं टाळलं नाही, ते ते काम त्यांनी केलं. आणि अशा या चांगल्या माणसास, चांगल्या व्यक्तिमत्वास, आता मला वाटतं तुमचा कितवा वाढदिवस आहे? 51. इथं सुद्धा तुमचा असा 100वा वाढदिवस साजरा व्हावा अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला चांगलं आरोग्य, उदंड आयुष्य देवो अशी पाटेकर चरणी प्रार्थना करतो.
सचिनजींच्या पहिल्या म्हणजे पक्षामध्ये आल्यानंतर आज त्यांच्या वाढदिवसाला येण्याचा योग आला. माझी तशी ओळख पक्षानंतर म्हणजे पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतरची जेवढी ओळख तेवढीच माझी ओळख, पण केसरकर साहेबांचं 24 कॅरेट, केसरकर साहेबांसाठी तडजोड नाही, म्हणजे प्युअर गोल्ड जसं म्हणतो ना तसं त्यांच्या मनामध्ये केसरकर साहेब आहेत. आणि अतिशय हुशार माणूस, म्हणजे कधी कधी आम्हाला राजकारणी लोकांना काही प्रश्न कळत नसतात, काही गोष्टींचं नॉलेज नसतं, पण इतके वर्ष त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जेव्हा पहिल्यांदा खासदार होतात ना त्याच्या अगोदरपासून मी DPDCचं कामकाज बघतोय, बाकीचं जिल्ह्याचं राजकारण बघतोय, म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टींचा अनुभव त्यांना आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देऊ शकतो. ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि तुम्ही सचिनजी राजकारणातले वाटत नाही, असं मराठी पिक्चरमध्ये असतात ना असे, असे म्हणजे हाईट वगैरे सगळी तशीच आहे आणि तुम्ही नेहमी एक एफिशियंट व्यक्ती म्हणून मी नेहमी तुमचं काम बघितलं. कुठल्याही गोष्टीचा पाठलाग करून तो रिझल्ट ओरिएंटेड काम करून त्याला रिझल्टच मिळाला पाहिजे असं काम मी सचिनजी तुमच्यामध्ये मी नेहमी बघितलं. आपण जे कार्य करताय, जे दीपकजींची, सन्मान्य दीपक केसरकर साहेबांची साथ देताय, खरोखरच आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपण अशीच जसं आपण केसरकर साहेबांबरोबर राहिलात, आम्हालाही तशी साथ मिळाली तर आम्ही कुठल्या कुठे जाऊ. आपल्या खरोखरच कार्याला मी सल्यूट करतो, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. परत एकदा आपल्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊन इथेच थांबतो.
आज सचिनजींच्याबद्दल एवढंच सांगावंसं वाटतं की एखादं काम करत असताना त्याचा किती पाठपुरावा करावा लागतो याचं जर उत्कृष्ट उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर ते सचिन वालावलकर आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आज वेंगुर्ल्यामध्ये जे अनेक विकास कामं झालेली आहेत त्याचा सातत्याने पाठपुरावा करणं, कारण निधी तर मी मंजूर करून आणू शकतो, परंतु ते काम प्रत्यक्षात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. मग ते आपली पाणी पुरवठा योजना असेल, शहरात टाकलेले नवीन पाईप असतील, शहराला केलेली नवीन विद्युत रोषणाई असेल, आपल्याकडचं भाजी मार्केटच्या कामाचं उर्वरित काम असेल, मच्छी मार्केटचं काम पूर्ण करताना त्याच्यासाठी घेतलेली मेहनत असेल, किंवा बॅरिस्टर नाथ पैंचं अतिशय सुंदर असं झालेलं जे त्या ठिकाणचं स्मारक आहे त्याच्यासाठी घेतलेली मेहनत असेल, असंख्य कामांचा उल्लेख करता येईल. परंतु एक असा तरुण की ज्याच्या कुटुंबाला स्वतः स्वामी समर्थांचे आशीर्वाद लाभले, त्यांचे आजोबा आणि वडील दोघंही या भक्तिपंथातले मोठे साधक होते आणि त्यांनी स्वतः स्वामींनी त्यांच्या कुटुंबाला आपल्या पादुका दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांची नियमित सेवा ही त्या ठिकाणी होत असते आणि त्याच ठिकाणी त्यांच्या आजोबांचं समाधीसुद्धा त्याच परिसरात आहे. तर एवढंच सांगायचं आहे की स्वामींच्या भक्तीमध्ये नेहमी लीन असलेला हा एक तरुण समाजकार्यामध्ये तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आपलं योगदान देत असतो, त्याबद्दल मनापासून मी त्यांचं कौतुक करतो. त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.